उगा आता ही सरकारची बनवाबनवी चालली. खरंच बोलायचं ठरलं तर ही सगळी बनवाबनवी चालली, दिखाऊपणा चालला. जे जनतेला कळतं ते सरकारला कसं काय कळत नाही? जे जनतेला कळतं ते सरकारला कळत कसं काय नाही? जनतेकडं तपास यंत्रणा नाही आहे तरीही जनतेला कळतं धनंजय मुंडे मुख्य आरोपी. सरकारकडं यंत्रणा आहे सगळ्या. devendra fadnavis साहेब जाणून बुजून वाचवण्याचं काम करतायत धनंजय मुंडेला, कारण त्याच्या कार्यालय, धनंजय मुंडेचं कार्यालय चालवण्याचं काम एक नंबरचा आरोपी करत होता. त्याच्यामुळं धनंजय मुंडेकडं खंडणी पण गेलेली आणि खुनाच्याबद्दलचा विषयसुद्धा धनंजय मुंडेला सगळा माहिती आहे. फुलस्टॉप या विषयाला जाणून बुजून मुख्यमंत्री devendra fadnavis साहेबांनी दिला. हे आता उघड व्हायला लागले. त्यांनी गुप्त तपास यंत्रणेला किंवा पोलीस प्रशासनाला या दोघांपैकी कोणाला तरी सांगितलेलं आता ते बाहेर यायला लागले आणि ते उघड व्हायला लागले. त्यांनी फुलस्टॉप लावायचा सांगितलं, कारण तो 302मध्ये येत होता. CIDकडं, SITकडं, तपास यंत्रणेकडं आणि स्थानिक बीडच्या पोलिसांकडं धनंजय मुंडे त्या खुनात आणि खंडणीत असलेल्याचे 100% पुरावे आहेत. परंतु फडणवीस साहेब धनंजय मुंडेला मुख्य आरोपी होऊ देत नाही आहेत, 302मध्ये घेत नाहीत. 120ब म्हणजे जो त्याच्या परळीतल्या कार्यालयात पहिला कट रचला गेला हे सरकारला माहिती आहे, मुख्यमंत्री फडणवीस साहेबाला सुद्धा माहिती आहे. त्याच्या बंगल्यावरती, सरकारी बंगल्यावरती धनंजय मुंडेच्या बैठक झालेली ही सरकारला माहिती. खंडणीची बैठक तिथं झालेली आहे. तो स्वतः त्या बैठकीला उपस्थित पण होता धनंजय मुंडे आणि एक नंबरचा आरोपी पण. सरकारकडं ते सगळे पुरावे आहेत, पण मुख्यमंत्री फडणवीस साहेब जाणून बुजून घेत नाहीत. देशमुख कुटुंबाला न्याय देण्याच्या भूमिकेत सरकार नाही आहे, devendra fadnavis साहेब नाही आहेत. त्यांना एक गुंड सांभाळायचा. सरकार संकटात सापडलं, बदनाम झालं तरी चालेल, पण एक क्रूर हत्या घडवून आणणारा गुंड धनंजय मुंडे त्यांना पाहिजे, म्हणून ते एक राजकीय मित्र वाचवत आहेत. पण संतोष भैया देशमुखांना न्याय देत नाही आहेत, सोमनाथ सूर्यवंशीला न्याय देत नाही आहेत जाणून बुजून.